नमो बुद्धाय. मी सुनंदा Migarmata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत चार आर्य सत्याचे महत्त्व. माणसाच्या आयुष्यात किती प्रकारची दुःखे आहेत आणि त्यांना मुळापासून कसे दूर करता येईल याचा शोध एका वैज्ञानिकाने अडीच हजार वर्षापूर्वी घेतला आणि दुःखाला पूर्णपणे नष्ट करण्याचा मार्ग शोधून काढला. त्या वैज्ञानिकाचे नाव तथागत गौतमबुद्ध आणि त्यांचा धम्म हे दुसरे तिसरे काही नसून दुःखमुक्तीचा मार्ग आहे. दुःखमुक्तीचा मार्ग व्यवस्थितपणे जाणून घेण्यासाठी बुद्धांनी सांगितलेले चार आर्य सत्य समजून घ्यावे लागतात. ते सोप्या भाषेत तुम्हाला कळावेत म्हणून हा व्हिडिओ थोडा मोठा बनवला आहे. त्यासाठी हा व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा. भगवान बुद्धाने स्वतः या चार आर्य सत्याचे महत्त्व विशद करताना म्हटले आहे की, भिक्षूंनो, तुमचे आणि माझे प्रदीर्घ काळापर्यंत जन्ममृत्यूचे फेरे झाले आहेत, ते केवळ चार आर्य सत्याबद्दल असलेल्या अज्ञानामुळे. आम्ही साधारण जन चार आर्य सत्याच्या अज्ञानामुळे अनेक युगे दुःख भोगत आलो आहोत. जीवनाच्या चिरंतन सत्याची हळूहळू ओळख करून घेऊन आपण या जीवनात अत्यंत सुखाचे जीवन जगण्यास समर्थ होऊ शकू. ह्या चार चिरंतन सत्याची उकल करण्याची भगवान बुद्धाची पद्धत एखाद्या अत्यंत निष्णात वैद्यासारखी आहे. भगवान बुद्धाला महाभिषक, महावैद्य म्हटले जाते. तीक्ष्ण दृष्टीचा शल्यचिकित्सक सुद्धा म्हटले जाते. त्याने प्रथम भयानक रोगाचे निदान केले, ज्या भयानक रोगाने सर्व जगताला ग्रासले आहे. नंतर ह्या रोगाची कारण परंपरा शोधली. त्याने पाहिले की ही दुर्धर व्याधी दूर करता येऊ शकते आणि शेवटी त्या व्याधीवर उपाय शोधला. दुःख ही जीवनाची दुर्धर व्याधी होय. तृष्णा ही त्या व्याधीचे मूळ आहे. या व्याधीला नष्ट करता येते आणि ह्या व्याधीचे औषध आहे आर्य अष्टांगिक मार्ग. चार आर्य सत्य बुद्धाच्या तत्त्वज्ञानाचे आणि नीतिमत्तेचे अधिष्ठान आहे. पहिले तीन सत्य तात्विक आहेत आणि चौथे सत्य आचरणात्मक आहे. बुद्धिवादी आणि चिंतकांचा समज बुद्धाचे उपदेश केवळ तात्विक आहेत, याला उपरोक्त मांडणीने तडाखा बसतो. बुद्धाचे उपदेश केवळ तात्विक नाहीत, ते नैतिक व व्यवहारिक आहेत, आचरणात आणण्यासारखे आहेत. जे लोक त्यानुसार वागतील त्यांचे हृदय प्रकाशाने उजळून निघेल व त्यांना आनंदाचा, सुखाचा लाभ होईल. म्हणून बुद्धाचे उपदेश चमत्कारिक नाहीत, गृहतिकावर आधारित नाहीत, तर प्रत्यक्ष अनुभवाच्या प्रमाणावर आधारित आहेत.
जगातील भौतिक सुख प्राप्त करण्यासाठी अवास्तव अनिवार्य तृष्णेच्या आहारी जाऊन आपण दुःख, दौर्मनस्य ओढवून घेत असतो. असे आपण आपल्या विचारशक्तीला चालना दिल्यास कळून येईल. आपण आपल्या इच्छा जाणीवपूर्वक कमी केल्यास आपण अधिक सुखाचा अनुभव करू आणि आपण आपल्या इंद्रियजन्य तृष्णाचा समूळ उच्छेद केला तर आपणास अत्यानंदाचा अनुभव येईल. पहिले आर्य सत्य दुःख दर्शवते. ह्या दुःखाचे कारण तृष्णा हे दुसरे आर्य सत्य. आपण या तृष्णेचा समूळ उच्छेद केला तर दुःखाचा निरोध होईल हे तिसरे आर्य सत्य. दुःखाच्या निरोधानंतर निर्वाण प्राप्ती, ती कशी प्राप्त होईल? आर्य अष्टांगिक मार्गाच्या पालनाने. जो मनुष्य ह्या निरंतर जन्म घेणाऱ्या दुर्जय तृष्णेला जिंकतो त्याचे सर्व शोक कमळावरून जसे पाणी निघून जाते तसे विरून जातात. बुद्ध, धम्म आणि संघ यांना पवित्र त्रिरत्ने म्हटले जाते. बौद्धांना ते श्रद्धेय, वंदनीय, पूजनीय आहेत. बुद्ध हे एकमेव महान सर्वोत्तम चिकित्सक आहेत. जीवनाच्या दुर्धर व्याधींवर भगवंताने खात्रीलायक धम्मरूपी औषध दिले आहे. आर्य संघ अशा व्याधीमुक्त लोकांचा गट होय. प्रथम आर्य सत्य. भगवान बुद्धाने सांगितलेल्या प्रथम आर्य सत्याचे थोडक्यात अवलोकन करू. जन्म दुःख आहे, जरा दुःख आहे म्हणजे म्हातारपण दुःख आहे, आजारपण दुःख आहे, मृत्यू दुःख आहे, शोक, क्रंदन, विलाप, दुखणे, अयोग्य व्यक्तींचा संग, अप्रिय व्यक्तीचा संग दुःख आहे, प्रिय व्यक्तीचा वियोग दुःख आहे, वांछित वस्तू प्राप्त न होणे दुःख आहे. थोडक्यात पाच इंद्रियांद्वारे अनुभव घेतले जातात. तृष्णेचीही द्वारे दुःख आहे. हे आर्य सत्य अत्यंतिक महत्त्वाचे आहे, कारण याच्या अनुभवाने संसाराचे नश्वरत्व, पोकळपणा कळतो व व्यक्ती निब्बाणाचा, शांततेचा शोध घेतो. दुःख अनुभवास येणे हे येथे अत्यंत महत्त्वाचे आहे. दुसरे आर्य सत्य. आता दुसऱ्या आर्य सत्याकडे वळू. दुःखाचे कारण. दुःखाचे मूळ व्यक्तीला होणाऱ्या दुःखाचे कारण बाहेर नसून, बाहेरील शक्तीमुळे नसून त्याच्या आतमध्येच आहे, त्याच्या हव्यासामुळे आहे. भगवान बुद्ध म्हणतात, दुःखाचे कारण तृष्णा आहे, ज्यामुळे भविष्यातील अस्तित्व बनते आणि त्यासोबत हाव, आसक्ती, तृष्णा, कामतृष्णा, भवतृष्णा आणि विभवतृष्णा. जोपर्यंत ही हाव तृष्णा कायम आहे तोपर्यंत जीवनात दुःखाग्नी राहील. जीवनाचा अग्नी प्रज्वलित राहावा म्हणून तृष्णा इंधनाचे काम करीत असते. वर उल्लेख केलेल्या तीन तृष्णांपैकी अस्तित्वाचे सातत्य राखण्यासाठी प्रयत्न करणारी तृष्णा जबरदस्त असते.
हीच भवतृष्णा माणसाला, व्यक्तीला भवचक्राशी बांधून ठेवते. माणसेच काय, देवांना सुद्धा ही तृष्णा जखडून ठेवते. या तृष्णेशी साम्य ठेवणारा एक शब्द आहे, अमरत्व. तृष्णा किंवा आसक्ती ही अनेक प्रकारांनी प्रकट होते. आवाक्याबाहेरील वस्तूंच्या आवडीपासून ते हृदयातील आवडत्या वस्तूंपर्यंत. अनेकदा आपण अपयशी होतो, परंतु तृष्णा कधीच शमत नाही. भगवान बुद्धाने काही रूपकं योजून तृष्णेचे स्वरूप स्पष्ट केले आहे. त्यांनी सर्व भस्मसात करून टाकणारा अग्नी असे तृष्णेला म्हटले आहे. सतत वाहणारी नदी, आपल्या प्रवाहासोबत सर्व वाहून नेणारी असेही तृष्णेचे स्वरूप सांगितले आहे. तिसरे आर्यसत्य. तिसरे आर्यसत्य आहे दुःखाचा अंत. भगवान बुद्धाने अत्यंत आनंदाची अवस्था प्राप्त केली, सम्यक संबोधी प्राप्त केली. तेव्हा त्यांनी अत्यानंदाने जे उद्गार काढले त्या उद्गारांवर चिंतन केले असता निर्वाणाची एक झलक मिळण्याची शक्यता आहे. ते म्हणतात, गृहकाचा शोध घेत मी अनेक जन्मांपर्यंत सतत संसारात धावत राहिलो. वारंवार जन्म घेऊन दुःख भोगत राहिलो. हे गृहकारका, आता तू मला दिसला आहेस. आता पुन्हा तू घर बांधू शकणार नाहीस. घराला लागणारे सारे फास उद्ध्वस्त केले आहेत. आढेही मोडले आहे. चित्त संस्कार रहित झाले आहे. सर्व तृष्णांचा क्षय झाला आहे. आपले शरीर म्हणजे घर, गृहकारक म्हणजे तृष्णा, आसक्ती म्हणजे घराचे वाशे आणि अज्ञान म्हणजे घराचे आढे. तृष्णेच्या निरोधाने उपादानाचा निरोध, उपादानाच्या निरोधाने भवनिरोध, भवनिरोधाने जन्माचा निरोध आणि जन्माच्या निरोधाने जरा, मरण, शोक, परिदेव, दुःख, दौर्मनस्य यांचा अंत. याप्रमाणे साऱ्या दुःखातून मुक्ती. चौथे आर्य सत्य, आर्य अष्टांगिक मार्ग. दुःखाचा अंत करणारा मार्ग हे चौथे आर्य सत्य. याचे आठ भाग असे: सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक व्यायाम, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी. प्रज्ञा, शील, समाधी या तीन विभागांमध्ये त्याचे वर्गीकरण केले जाते. सम्यक वाचा, सम्यक कर्मांत आणि सम्यक आजीविका हे शील या विभागात वर्गीकृत केले आहेत. सम्यक समाधी, सम्यक स्मृती, सम्यक व्यायाम, समाधी यात मोडतात. सम्यक दृष्टी आणि सम्यक संकल्प हे प्रज्ञा या वर्गात मोडतात. ते आपण पुढील भागात पाहणार आहोत. धन्यवाद.